खटाव तालुक्याचा दुजाभाव करणाऱ्या प्रशासनाच्या नावानं, खटाव तालुक्याचा दुजाभाव करणाऱ्या लोकप्रतिनिधीच्या नावानं, खटाव तालुक्याचा दुजाभाव करणाऱ्या प्रशासनाच्या नावानं, खटाव तालुक्यावर अन्याय करणाऱ्या लोकप्रतिनिधीचा नावानं, खटाव तालुक्याच्या निष्क्रिय प्रतिनिधीचा, खटाव तालुक्याच्या पाण्याबद्दल भेदभाव करणाऱ्याच्या नावानं.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. बातमी खटाव तालुक्यातून आहे. हुतात्म्याच्या तालुक्यातील जनतेला व वारसदारांना आजही पाण्यासाठी मारावं लागतंय ही बोंब व शोकांतिका आहे. वडूज येथे पाणी संघर्ष समितीच्या वतीने आढावा बैठक परिषद संपन्न झाली. या परिषदेमध्ये होळीचे औचित्य साधून प्रशासकीय यंत्रणा व लोकप्रतिनिधींच्या कार्याचा केला निषेध. हुतात्म्यांच्या तालुका म्हणून राज्याच्या पटलावर नोंद असलेला खटाव तालुका, ज्या तालुक्यातील अनेक क्रांतीवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला व आपल्या प्राणांची आहुती दिली, अशा तालुक्यातील जनतेला व हुतात्म्यांच्या वारसदारांना आजही शेती पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी बोंब मारावी लागते ही मोठी शोकांतिका आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी, काल वडूज या ठिकाणी पाणी प्रश्नावर चर्चा व पुढील दिशा ठरवण्यासाठी पाणी संघर्ष समितीच्या वतीने बैठक व पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस काँग्रेसचे नेते पाणी संघर्ष समितीचे रणजितसिंह देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, विजय शिंदे, श्रीकांत देवकर, डॉक्टर महेश गुरव, डॉक्टर संतोष गोडसे, मायणी येथील अनिल कचरे, महादेव माळी, येरळवाडीचे सरपंच योगेश जाधव, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर इंगवले आदीसह पाणी संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. बोलताना पदाधिकारी म्हणाले की पहिल्यापासून लढा व संघर्ष खटावच्या जनतेच्या पाचवीला पुजलेला आहे. आजही ती परिस्थिती तालुक्यातील जनतेच्या समोर दिसून येत आहे. ही मोठी शोकांतिका आहे व विचार करण्याची वेळ तालुक्यातील जनतेवर आली असून तालुक्यातील एकूण 16 गावे तारळी योजनेच्या पाणी आवर्तनाच्या लाभ क्षेत्रात असून या गावामध्ये चालू वर्षीच्या रब्बी हंगामातील पाणी वेळेत न सुटल्याने व ज्या काही भागात पाणी सुटले तेही पूर्ण क्षमतेने न सुटल्याने या भागातील शेतकरी वर्गाची मोठी अडचण झाली असून रब्बी हंगामातील पिके यामुळे धोक्यात आलेली आहेत.
जिल्हाधिकारी यांची भेट याविषयी पाणी संघर्ष समिती घेणार असून या भेटीत जर सरकारने सकारात्मक निर्णय घेऊन पाणी सोडले तर ठीक, नाहीतर यापुढे हक्काच्या पाण्यासाठी नाईलाजाने मोठा लढा उभा करून या प्रशासकीय यंत्रणेला या दुटप्पीपणा करणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या विरोधात जनतेला उभा करून असा गर्भित इशारा यावेळी खटाव तालुक्यातील शेतकरी वर्गाकडून व संघर्ष समितीच्या वतीने देण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सूर्यभानदादा जाधव, तालुका अध्यक्ष दत्तात्रय घारगे, मोहनराव देशमुख, परेश जाधव, ॲडव्होकेट प्रल्हाद सावंत, धनंजय चव्हाण, निलेश देशमुख आदीसह तालुक्यातील शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. माणदेश न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी पत्रकार विक्रमसिंह काळे. धन्यवाद.
आहे. खटाव तालुका पाणी संघर्ष समितीने तहसीलदार कचेरीमध्ये उपोषण केलं होतं मध्यंतरी. त्या उपोषणावर उपोषण सोडते वेळेला ज्या काही आश्वासनं दिली होती त्याचं स्टेटस काय आहे, प्रशासन आज उद्या टोलवाटोलवी करत आहे. खटाव तालुक्यामध्ये उरमोडीचं तारळीचं पाणी आलं, काही भागाला मिळालं, मिळालं नाही. उरमोडीचं बऱ्यापैकी पाणी बऱ्यापैकी मिळालं, पण तारळी भागाला पाणी मिळालेलं नाही. गावागावातल्या टँकरची मागणी वाढलेली आहे. या सगळ्या प्रश्नांची चर्चा करण्यासाठी खटाव तालुका पाणी संघर्ष समितीची या ठिकाणी बैठक आहे.
पत्रकार परिषदेच्या निमित्तानं इथे उपस्थित सर्व पत्रकार, शेतकरी बांधव आणि संघर्ष समितीतील सर्व सहकारी आणि आपल्या खटाव माचे नेते माननीय रणजित देशमुख व विविध पक्षाचे आलेले शेतकरी संघटना, रासप व विविध सर्व पक्षाचे आलेल्या सर्वांचे पहिल्यांदा स्वागत करतो. ह्या सगळ्या त्यांच्याच कडून माहिती मिळालेली की आपण येरळवाडी धरण भरतोय, पाणी सोडतोय, हे सगळं तेच सांगतायत. परवा एक पाणी परिषद झाली, त्यामध्ये सुद्धा त्यांनी 3 वर्षानंतर पाणी सोडतो म्हणून काही गोष्टी सांगितल्या. ॲक्च्युली 6 महिन्यानंतरचा कार्यकाल संपतोय आणि कार्यकाल संपल्यानंतर हे पाणी कसे सोडणार आहेत माहीत नाही. त्यामुळे ही पूर्णपणे खोटं आणि लबाड बोलतायत. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट, आपल्याच माध्यमातून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही माहिती मिळाली होती की मी एका व्यासपीठावर येण्यासाठी तयार आहे. यानंतर आमच्या सगळ्याच प्रमुखांनी त्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही वेळ तारीख ठरवा. आमच्या अनिल पवार साहेबांनी तर सांगितलं होतं की हिथंच काय, तुम्ही माण तालुक्यात आम्हाला बोला, ज्या ठिकाणी बोलवल त्या ठिकाणी आम्ही याला तयार आहे. त्याच्यानंतर हे कुठं जाऊन बसलेत, कुठल्या वेळात जाऊन बसलेत आम्हाला माहिती नाही, पण आम्ही जरूर वाट बघतोय की पाण्याच्या संदर्भात यांनी कधी ज्या वेळेला त्यांनी सांगितलं त्या एका व्यासपीठावर याला आम्ही त्यांचं आव्हान स्वीकारलेलं आहे. त्यांनी कधीही यावं आणि खटाव तालुक्यातल्या पाणी प्रश्नावर बोलावं. ज्या पद्धतीने दुजाभाव केला आहे आणि करतायत तेच त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच ते आता या त्यांनीच आव्हान दिलेलं ते स्वीकारू शकत नाहीत. होणार नाही खटाव तालुक्याला पाणी मिळाल्याशिवाय आणि पूर्ण आवर्तन सुटल्याशिवाय आणि इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय.
उपस्थित भगीरथांना माझं एवढं सांगणं आहे की तालुक्यामध्ये गावागावात आता आम्ही फिरतोय, एकाही गावामध्ये अशी व्यवस्थित सोय नाही की एकाही गावामध्ये टँकरची व्यवस्था नाही. आणि टँकरची व्यवस्था नसल्यामुळं त्या गावातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मोठा उद्भवलेला आहे. आणि किती दिवस ही लोक अशी शेतकऱ्यांना म्हणणार की आमच्या वाड्यावर या, आमच्या घराला या. ही एक गोष्ट महत्त्वाची आपण पत्रकार मंडळींनी घेतली पाहिजे. दुसरा विषय असा आहे की ह्यांच्याच घराच्या भोवतानी पाणी फिरतंय. तालुक्याचं पाणी हे तालुक्याचे प्रतिनिधी आहेत म्हणजे आणि दुसरी गोष्ट पाणी आपल्या कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष आहेत, ह्यांच्या भोवतानी पाणी फिरलेलं ह्यांना दिसतंय, पण भागातल्या इतर ह्याच्यामधला कुठलाही परिसरातला ह्यांना पाण्याचा प्रश्न दिसत नाही. पाण्याचा प्रश्न एखाद्या शेतकऱ्यांनी काढला की त्यांना घरी बोलावतात, म्हणजे नक्की घरी बोलवून काय करणार, या गोष्टीवरती आपण लक्ष दिलं पाहिजे. विशेष म्हणजे आपल्या या आवर्तनाचा विषय आहे की गेले 3 ते 4 3 महिने म्हणजे 2 ते 3 महिने पावसाळ्यानंतर सातत्यानं प्रश्न उठवले जातात. पाठीमागं आंदोलन झालं, आंदोलनाच्या माध्यमातून चर्चा झाली, चर्चेतून सगळ्यांना माहिती मिळाली असं मला वाटतंय की सगळ्या प्रतिनिधींना ह्या गोष्टीची माहिती मिळाली असणार आहे. पण ह्या प्रतिनिधींनी कुठल्याच पद्धतीचं ही न करता दाखवता नुसतं निव्वळ पाणी गुडघ्या पायाला पायाच्या अंगठ्याला टेकल एवढं पाणी येरळा नदीच्या त्या धरणामध्ये येरळा धरणाच्या त्या नदीमध्ये सोडण्याचा प्रयत्न केला आणि ती तोंडाला ह्या तालुक्याच्या लोकांच्या त्या आपल्या येरळवाडी धरण भरण्यासाठी जी मोठं आंदोलन झालं की त्यासाठी सगळ्या गोष्टी या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी इथल्या चांगल्या सुज्ञ नागरिकांनी उभा केला. त्या प्रश्नाला त्यांनी त्या प्रश्नाच्या विषयावरती तोंडाला पाणी पुसलं, तर ती हे गोष्ट झाली नाही पाहिजे, दुजाभाव झाला नाही पाहिजे. या लोकप्रतिनिधी हा संपूर्ण तालुक्याचा असतो, लोकप्रतिनिधी हा आता जे मंत्री आहेत ते त्या संपूर्ण राज्याचे असतात. त्यांनी फक्त त्यांच्या त्यांच्या स्वतंत्र विषयावरती विषय घ्यायचा नसतो की ह्या गोष्टीचं त्यांनी लक्ष घेऊन आता तरी लोकांची समस्या जाणून घेऊन त्याच्यावरती बाकीची गोष्ट राजकारण न आणता लोकांना पाणी देण्याचा प्रयत्न करावा.
समितीने या भागाला पाणी मिळावं यासाठी आंदोलनं केली आणि पाण्याचा प्रश्न अंशतः त्या आंदोलनातून मार्गी लागला. त्यावेळेस जे काय आश्वासन दिली होती की कलेक्टरांच्या बरोबर संघर्ष समितीची मीटिंग होईल आणि पुढची पाण्याची व्यवस्था केली जाईल हे आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं होतं, ते पाळलं गेलं नाही. मागच्या 3 दिवसापूर्वी मी पालकमंत्र्यांना भेटलो होतो, कलेक्टरांच्याही कानावरती हा विषय घातलेला. तरी या संदर्भात कृष्णा खोऱ्याचे अधिकारी हे अजिबात सकारात्मक नाहीत. मी सकाळी नाईक साहेबांना फोन केला होता AC, तर त्यांनी सांगितलं की आचारसंहिता असल्यामुळं आम्हाला तुम्हाला भेटता येणार नाही. म्हणजे आचारसंहितेचा आणि पाण्याचा काही संबंध नसताना अशा पद्धतीनं नाईक साहेबांचं उत्तर हे ह्या खटाव आणि माणच्या जनतेची अवहेलना करणारं उत्तर आहे. त्यामुळं मी नाईक साहेबांच्यासह सगळ्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की जी आश्वासनं दिलेली ती तुम्ही पूर्ण केलेली नाहीत आणि पाण्याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आचारसंहितेचा काय संबंध आहे, तरी अशा प्रकारचं उत्तर त्या ठिकाणी त्यांच्याकडून आलेलं आहे. तर मी सर्वप्रथम पाणी संघर्ष कमिटीच्या वतीनं त्यांचा निषेध करतो. आज परिस्थिती बघितली तर तारळीमध्ये 3 ते 4 TMC पाणी शिल्लक आहे आणि हे खटाव आणि माणच्या जे तलाव आहेत ते सगळे भरले पाहिजेत आणि जे जे चितळीपासून अनफळ्यापर्यंत जी गाव आहेत, मग पारगावपासून जे सगळा उल्लेख झाला त्या सगळ्या गावांना पोचलं पाहिजे आणि सगळे पाझर तलाव धरणं या ठिकाणी भरली पाहिजेत आणि येरळवाडीमध्ये पाणी सुटलं पाहिजे, येरळवाडी धरणामध्ये पाणी आलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने या भागातील शेतकऱ्यांना न्याय मिळेल असं आम्हाला वाटतंय. या पत्रकार परिषदेद्वारे आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की जर याच्यावरती लवकरात लवकर निर्णय नाही झाला तर भविष्यामध्ये तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल. आत्ता आमचे सन्माननीय मित्र देवकर साहेब म्हणले, देवकर साहेब हे आमदार आहेत, ते काय कुठले राज्यमंत्री वगैरे काय नाही, ते साधे आमदार आहेत. त्यांनी पहिल्यापासून त्यांना नुसता हवामान खात्याचा पाठिंबा, पावसासाठी त्यांनी पावसाचा अंदाज वर्तवला होता. त्यावेळेस आम्ही म्हणलो होतो ह्यांना हवामान खात्याचे मंत्री करा, तर तसं काही पाऊस बिऊस पडला नाही. तसे हे कृष्णापुरेचे उपाध्यक्ष वगैरे काही नाही आहेत. त्यामुळं ह्यांना फक्त वेठीस धरायचं आहे, जनतेला वेठीस धरायचं आहे. आणि या भागामध्ये सामान्य शेतकरी, जसं आता आपल्या कमिटींनी सांगितलं की त्यांना अधिकारी पण तशा प्रकारे उत्तरं देत आहेत, तर या ठिकाणी ह्या आमदारांना फक्त राजकारण करायचं आहे आणि ह्या भागामध्ये लोकांना, शेतकऱ्यांना वंचित ठेवायची भूमिका आहे. तर ती भूमिका भविष्यामध्ये ह्या भागातील जनता निश्चित लक्षात ठेवेल आणि त्या संदर्भामध्ये भविष्यामध्ये म्हणजे येत्या काळामध्ये आमचे सगळे तलावे भरले गेले पाहिजेत आणि तारणीचं पाणी त्वरित या विभागामध्ये सुटलं पाहिजे. खटावच्या सगळे तलाव त्या ठिकाणी भरले पाहिजेत आणि किंबहुना शिल्लक पाणी माण तालुक्यात सुद्धा तारळीचं जे कमांड आहे तिकडे पोचलं पाहिजे. ही खऱ्या अर्थाने आमची भूमिका आहे. नमस्कार.